नमस्कार. pandit dindayal upadhyay rojgar मेळाव्याअंतर्गत पुणे येथे जवळपास तब्बल 5000पेक्षा अधिक पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर एकूण 25 क्षेत्रामध्ये 25 कंपन्यांमध्ये सज्ज भरती प्रक्रिया आहे. तर यामध्ये पहिलं पद आहे असेंब्ली लाईन ऑपरेटर. ते यामध्ये कंपनीचं नाव येथे दिलेलं आहे टॅलेंट सेतू सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड. तर यामध्ये एकूण 20 पदे आहेत. पुणे या ठिकाणी आहे आणि असेंब्ली लाईन ऑपरेटर याकरता जी शैक्षणिक पात्रता आहे तर पाहू शकता की 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएट, तर या क्षेत्रातील कोणतेही उमेदवार अर्ज करू शकतात आणि येथे अनुभवाची गरज नाही. त्यानंतर दुसरं पद आहे पाहू शकता CNC operator किंवा क्वालिटी कंट्रोल असिस्टंट तसेच वेल्डर फिटर, तर याकरता 100 पदं आहेत. तर यामध्ये कंपनीचं नाव आहे सुखकर्ता जनरल इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत ही भरती प्रक्रिया आहे. 100 जागा आहेत आणि येथे देखील अनुभवाची गरज नाही आहे. तर यामध्ये 10वी नंतर CNC जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, त्यानंतर वेल्डर सर्टिफिकेट असेल, फिटर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर सेल्स एक्झिक्युटिव्ह, तर यामध्ये I process service India private limited Pune अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी जॉब लोकेशन आहे. 20 जागा आहेत. तर याकरता शैक्षणिक पात्रता पाहू शकता की 6 महिन्याचा अनुभव आवश्यक आहे. ग्रॅज्युएट किंवा सेल्समनचा अनुभव असेल तर असे उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे ट्रेनी, पुणे येथे आहे. UKB electronics private limited अंतर्गत 50 पदांची भरती आहे. तर यामध्ये क्रायटेरिया अनुभव गरजेचा नाही आहे आणि डिप्लोमा इन टेक्नॉलॉजी ज्यांनी केले आहे असे उमेदवार याकरता अर्ज करू शकतात. तर यामध्ये पुढचं पद आहे IT retailer, याकरता युथ जॉब फाउंडेशन. तर अशा प्रकारे 150 जागांसाठी भरती प्रक्रिया आहे. रिव्ह्यू क्रायटेरिया या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर येथे अनुभवाची गरज नाही आहे. 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएट, तर येथील शैक्षणिक पात्रता ज्यांच्याकडे आहे तर येथे अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे ट्रेनी, तर यामध्ये अश्विनी मॅनपॉवर सर्व्हिसेस पुणे अंतर्गत 500 पदांची भरती आहे. त्यामध्ये पाहू शकता की अनुभवाची गरज नाही आहे. 10वी, 12वी, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन इन इंजिनिअरिंग, तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता ज्यांची आहे असे विद्यार्थी उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे ट्रेनी, आयकॉल लिमिटेड अंतर्गत पुणे या ठिकाणचीच भरती आहे. यामध्ये 100 जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता ट्रेनी यासाठी पाहू शकता की अनुभवाची गरज नाही आहे. तर यामध्ये आर्ट्समधील ग्रॅज्युएशन असेल, त्यानंतर कॉमर्समधील BCom असेल किंवा BSc असेल, BE किंवा BTech असेल किंवा डिप्लोमा असेल, तर यातील कोणत्याही डिग्रीचे पदवीचे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे security guard, security supervisor, CCTV operator, तर याकरता भरती प्रक्रिया आहे. 180 पदे आहे. युनिक डेल्टा कासारवाडी पुणे 34, तर या अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. याकरता 180 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पाहू शकता की अनुभवाची गरज नाही आहे. 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएट पर्सन अर्ज करू शकतात. तर यानंतर housekeeping, crystal clear faculty management service Pune अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. 100 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता अनुभवाची गरज नाही आहे. त्यानंतर 10वी उत्तीर्ण बिलो 10वी म्हणजे यामध्ये 7वी 8वी पास कॅन्डिडेट देखील अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे ट्रेनी डिप्लोमा मॅकॅनिकल. तर यामध्ये भारत फोर्ज लिमिटेड मुंधावा पुणे 36 अंतर्गत एकूण 150 पदांची भरती प्रक्रिया आहे. पुणे याच ठिकाणी जॉब लोकेशन आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता, अनुभवाची गरज नाही आहे. Diploma in engineering, diploma in mechanical engineering ज्यांचं कंप्लीट आहे असे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. तर यामध्ये फी नाही आहे. पुढचं पद आहे ट्रेनी इन प्रोडक्शन. तर याकरता 1000 जागा आहेत. यामध्ये श्रीनिवास मॅनपॉवर सर्व्हिसेस पुणे अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. शैक्षणिक पात्रता, अनुभवाची गरज नाही आहे. Diploma fitter, welder, electrician, motor mechanical, plumber, त्यानंतर painter general, sheet metal worker. तर याची जी ज्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता आहे, ITI उत्तीर्ण आहेत, तर असे कॅन्डिडेट येथे अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे trainee general industrial controls private limited Bhosari अंतर्गत 150 जागा आहेत. त्यामध्ये पुणे या ठिकाणी जॉब लोकेशन आहे. एकूण अनुभवाची येथे गरज नाही आहे. त्यानंतर क्रायटेरिया 10वी 12वी फिटर, वेल्डर आणि इलेक्ट्रिशियन ज्यांचा कोर्स ITI NCTVT अंतर्गत उत्तीर्ण झाले आहेत असे फ्रेशर कॅन्डिडेट देखील अर्ज करू शकतात. त्यानंतर अप्रेंटिसशिप भरती प्रक्रिया आहे. यामध्ये Yukranti skill India private limited अंतर्गत 100 पदांसाठी भरती प्रक्रिया आहे. पुणे आणि अहमदनगर येथे जॉब लोकेशन आहे. अनुभवाचा क्रायटेरिया गरजेचा नाही आहे आणि येथे 10वी आणि 12वी डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएट तसेच फिटर अँड वेल्डर तसेच टर्नर किंवा इलेक्ट्रिशियन किंवा मॅकॅनिस्ट तर यामधले उमेदवार अर्ज करू शकतात. तर फिटर, वेल्डर, टर्नर आणि इलेक्ट्रिशियन याकरता ITI सर्टिफिकेटची गरज असणार आहे. तसेच पुढचं पद आहे तर यामध्ये मॅकॅनिक, ऑपरेटर आणि सुपरवायझर तर याकरता 50 जागा आहेत. Arya green field private limited अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. यामध्ये क्रायटेरिया पाहू शकता की अनुभवाची गरज नाही आहे. 10वी उत्तीर्ण असणारे उमेदवार देखील अर्ज करू शकतात. पुढचं पद आहे ट्रेनी लाईन लेडी क्वालिटी म्हणजे यामध्ये पॅन्से ऑटो प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत 100 जागांची रोजगार मेळावा आहे. तर यामध्ये अनुभवाची गरज नाही आहे. ग्रॅज्युएट इन इंजिनिअरिंग BE किंवा BTech candidate असतील तर असे उमेदवार या मेळाव्याअंतर्गत अर्ज करू शकतात. त्यानंतर ट्रेनी इन प्रोडक्शन यामध्ये Srinivas man resources private limited अंतर्गत तब्बल 1000 पदांसाठी ऑनलाईन मेळावा आहे. पुणे या ठिकाणीच भरती प्रक्रिया असणार आहे आणि येथे शैक्षणिक पात्रता, अनुभवाची गरज नाही आहे. तर यामध्ये HSC म्हणजेच 12वी diploma, turner, welder, electrician, electrical fitter, त्यानंतर मॅकॅनिस्ट आणि इलेक्ट्रिशियन त्यांच्याकडे ITI certificate आहेत असे या कंपनी अंतर्गत अर्ज करू शकतात. तब्बल 1000साठी भरती प्रक्रिया हा सदर रोजगार मेळाव्याअंतर्गत होणार आहे. तर यानंतर मॅकॅनिकल इलेक्ट्रिकल यामध्ये आद्विक ऑटोकॅम प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत 100 पदांची भरती प्रक्रिया आहे. तर यामध्ये अनुभवाची गरज नाही आहे. त्यामध्ये 12वी डिप्लोमा, टर्नर, वेल्डर ज्यांचं उत्तीर्ण आहे असे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. त्यानंतर प्रोडक्शन अँड E&TC यामध्ये मॅनेजमेंट, तर यामध्ये पुणे या ठिकाणी प्रोडक्शन अँड E&TC याकरता 150 जागा आहेत. तुम्ही पाहू शकता अनुभवाची गरज नाही आहे. डिप्लोमा आणि ग्रॅज्युएट ज्यांचं पूर्ण झालं आहे असे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. पुणे या ठिकाणी जॉब लोकेशन आहे. आणि यानंतर सगळ्यात शेवटी तुम्ही पाहू शकता की प्रोडक्शन अँड ENTC यामध्ये ग्रुप अँथॉलिन चाकण प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत 150 जागा आहेत. पुणे या ठिकाणी जॉब लोकेशन आहे. अनुभवाची गरज नाही आहे. डिप्लोमा आणि ग्रॅज्युएट पर्सन अर्ज करू शकतात. त्यानंतर मॅकॅनिक ऑपरेटर यामध्ये राधेय मॅचिंग लिमिटेड सनसवाडी याकरता एकूण 20 जागा आहेत. पुणे या ठिकाणी जॉब लोकेशन आहे. अनुभवाची गरज नाही आहे. त्यानंतर graduate engineering BA BTech BE BTech, तर यामध्ये अनुभवाची गरज नाही आहे. ग्रॅज्युएट किंवा इंजिनिअरिंग BE BTech या कॅन्डिडेटला अर्ज करू शकतात किंवा वेल्डर किंवा मेकॅनिक ज्यांचं पूर्ण आहे तर असे कॅन्डिडेट देखील अर्ज करू शकतात. त्यानंतर CNC operator, त्यानंतर प्रेस शॉप, त्यानंतर इलेक्ट्रिकल किंवा फिटर याकरता एकूण 100 जागा आहेत. भास्कर सर्व्हिस अँड सप्लायर्स अशी कंपनी आहे पुण्यातील. यामध्ये अनुभवाचा क्रायटेरिया देखील येथे देण्यात आलेला आहे. तर येथे अनुभवाची गरज नाही आहे. बिलो SSC म्हणजे SSC पैकी 7वी 8वी जर उत्तीर्ण असाल तर असे पण कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. ग्रॅज्युएट, त्यानंतर SSC and Turner, SSC and welder म्हणजे 10वी नंतर वेल्डर उत्तीर्ण, 10वी नंतर इलेक्ट्रिकल फिटर ITI उत्तीर्ण असावा. त्यानंतर 10वी नंतर मॅकॅनिस्ट कोर्स देखील तुमचा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर ITI certificate देखील आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही पदसंख्या आहे. तर यानंतर पाहू शकता की IT professional याकरता एडसॉम फिनायटेक प्रायव्हेट लिमिटेड अंतर्गत 12 पदांची भरती आहे. अनुभवाची गरज नाही आहे. ग्रॅज्युएट BE BTechमधून ज्यांचा आहे असे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. त्यानंतर सर्वात शेवटचं पद आहे लोडर पॅकर अँड डिस्पॅच, तर याकरता 300 जागांसाठी भरती आहे. आयकॉन्स ई सोल्युशन लिमिटेड अंतर्गत ही भरती प्रक्रिया आहे. अनुभवाची गरज नाही आहे. 10वी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे तब्बल 5000पेक्षा अधिक भरती प्रक्रिया सदरच्या pandit dindayal upadhyay rojgar मेळाव्याअंतर्गत पुणे या ठिकाणी होणार आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या ऑनलाईन रोजगार मेळाव्याअंतर्गत अर्ज करण्यासाठी 28 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे 28 डिसेंबरपर्यंत तुम्हाला सदरच्या महास्वयं पोर्टलवरती संपूर्ण नोंदणी करायची आहे, तुमचे लॉग इन ID create करायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण डेटा, तुमची शैक्षणिक पात्रता भरून झाल्यानंतर तुम्हाला या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती क्लिक करून येथे यायचं आहे आणि तुम्ही ज्या पदाकरता अर्ज करत आहात त्या ठिकाणी अप्लाय या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सदरच्या भरती प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाचे अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.